दोन अल्पवयीन मुलीवर बळजबरी शारीरिक अत्याचार केल्याप्रकरणी इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश MR Nerlekar यांनी चंदूर तालुका हातकणंगले येथील सुनील बाळू बुडके याला 8 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट HN Mohite Patil यांनी काम पाहिले. या घटनेची पार्श्वभूमी अशी: आरोपी सुनील बुडके, राहणार चंदूर, तालुका हातकणंगले येथे एकटाच राहण्यास आहे. त्याच्या शेजारीच एक वृद्धा आपल्या नातीसह राहण्यास होते. 26 जून 2016 रोजी वृद्धाची 6 वर्षाची नात व तिची मैत्रीण अशा दोघीजणी घरासमोर खेळत होत्या. आरोपी बुडके याने या दोन्ही अल्पवयीन मुलींना आपल्या घरात बोलावून घेतले आणि त्यांच्यावर बळजबरीने शारीरिक अत्याचार केले. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या आजीने शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. त्यानुसार सुनील बुडके याच्यावर भारतीय दंड विधान कलम 376 व लहान मुलांचे लैंगिक शोषण छळापासून संरक्षण कलम 2012 अन्वये कलम 4, 8 व 12 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणाचा तपास करून सहाय्यक पोलीस निरीक्षक YR Khade यांनी इचलकरंजी येथील न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. या खटल्याची सुनावणी होऊन सरकार पक्षातर्फे 13 साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी, पीडित मुलींचा जबाब नोंदविणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रज्ञा देशमुख, तपासणी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक YR Khade, police उपनिरीक्षक RS Hattigote यांच्या साक्षी नोंदविण्यात आल्या. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट HN Mohite Patil यांनी मांडलेला युक्तिवाद ग्राह्य मानून जिल्हा व सत्र न्यायालयाने बुडके याला भारतीय दंडविधान कलम 376 व फोक्सो कायद्याचे कलम 4 प्रमाणे प्रत्येकी 8 वर्षे सश्रम कारावास व 5000 रुपये दंड व दंड न भरल्यास 10 दिवस सश्रम कारावास, तसेच पोक्सो कलम 8 प्रमाणे 3 वर्ष सश्रम कारावास व 3000 रुपये दंड व दंड न दिल्यास 8 दिवस सश्रम कारावास, तसेच पोक्सो 12 कायद्याचे कलम 12 प्रमाणे 1 वर्षे सश्रम कारावास व 1000 रुपये दंड व दंड न दिल्यास 2 दिवस सश्रम कारावास अशी शिक्षा सुनावली.
आता ह्या इतक्या दिवसामध्ये मी सगळ्या सहाच्या सहा विधानसभा क्षेत्रामध्ये गेले.